ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग 25वा. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कलिकाळाचा रीग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांशी, ते जीवजंतूशी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. या अभंगाचा भावार्थ आहे, हरी उच्चारणी हरिनामाचे संकीर्तन करीत असता साधक ते जाणीवपूर्वक करतो की नेणीवपूर्वक करतो याची चिकित्सा भगवंताच्या ठिकाणी नाही. केवळ नामाचा सतत उच्चार केल्याने भगवत कृपा होऊन साधकाला मोक्ष प्राप्त होतो. नामाचा उच्चार करणाऱ्या साधकाच्या जीवनात कलिकाळ शिरकाव करू शकत नाही. अशा या अलौकिक नामाचा महिमा काय आहे, त्याचे प्रमाण काय आहे, हे प्रत्यक्ष वेदसुद्धा संपूर्णपणे जाणू शकत नाही. मग इतर सामान्य स्थूल बुद्धीच्या लोकांना नाम महिमा कसा कळेल? ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नारायण नामाचा नित्यपाठ केल्याने माझी दृष्टी उजळली व त्या दृष्टीला सर्व जग हे वैकुंठ स्वरूप आहे असे दिसू लागले. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. भगवन नामाचा एक विशेष असा आहे की ते कसेही जरी घेतले तरी फळते. नामाची या बळे कैवल्य साधन, उगेची निधान हाता चढे. हे वैशिष्ट्य इतर साधनात नाही. इतर साधने काळजीपूर्वकच करावी लागतात व त्यात चूक झाली तर साधकांचे अनहित होते किंवा त्याला फळ मिळत नाही. राग ज्ञान घात चुकता होय वेळ, नाम सर्व काळ शुभदायक. हे संतवचन या संदर्भात लक्षात ठेवण्यासारखे आहे. नामाचे तसे नाही. साधक नाम जाणीवपूर्वक घेतो की नेणीवपूर्वक घेतो, ज्ञानपूर्वक घेतो की अज्ञानपूर्वक घेतो, आवडीने घेतो की नावडीने घेतो, हा प्रश्न नामाच्या ठिकाणी नाही व भगवंतीसुद्धा नाही. नाम घेतले की रामफळ हे मिळायचेच. याचे कारण नामात असणारे त्याचे वस्तू सामर्थ्य हेच होय. लक्ष असो किंवा नसो, नावडीने किंवा आवडीने, जाणीवपूर्वक किंवा नेणीवपूर्वक हात पाण्यात घातला तर तो भिजायचाच, विस्तवावर पाय ठेवला तर तो भाजायचाच. त्याचप्रमाणे नाम कसेही जरी घेतले तरी मोक्षाचे फळ ते देणारच. विदर्भातले ज्येष्ठ साधू श्री गुलाबराव महाराज म्हणतात, अमृत अवचट मुखी पडले तरी काय म्हणावे मरण न चुकले. तैसे अवचट हरिनाम वदनी आले तरी होय दहन महादोषा. वस्तुशक्तीच्या ठाई श्रद्धेची अपेक्षा नाही, नाम वस्तुतंत्र लवलाही वचनसिद्ध.
याचे दुसरे कारण असे की नाम घेणारा जरी अज्ञ असला तरी नाम ऐकणारा राम सुज्ञ आहे. नाम घेणारा जरी अल्पज्ञ असला तरी नाम ऐकणारा राम सर्वज्ञ आहे. नाम घेणारा जरी एकदेशी असला तरी नाम ऐकणारा राम सर्वव्यापी आहे. व सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की हा भगवंत नामात सूक्ष्म रूपाने वास करून असतो. तुका म्हणे नाम चैतन्य निजधाम. म्हणूनच नामाचा उच्चार केल्याबरोबर नामधारकाकडे सुज्ञ, सर्वज्ञ, सर्वव्यापी व सर्वशक्तिमान अशा भगवंताचे लक्ष वेधले जाते. नामाच्या अखंड स्मरणाने त्याची कृपादृष्टी साधकाकडे वळते व नामधारकाला भगवत कृपेने मोक्ष तर मिळतोच, पण त्याच्या जीवनात प्रभू प्रकट होऊन त्याचा आधिभौतिक, आधिदैविक व आध्यात्मिक योगक्षेम स्वतः वाहतो. भगवंताला स्वतःचे नाम प्रिय आहे, त्याचप्रमाणे त्याला आपल्या नामाचा अभिमानही आहे. तुका म्हणे हा तो नामेची संतोषी, वसे नामापाशी आपुलिया. तुका म्हणे याशी नामाचा अभिमान, जाईल शरण त्याशी तारी. म्हणूनच भगवान नामाच्या कृष्णमणी जो आपल्या कंठात धारण करतो त्याचे परम कल्याण करण्याची सर्व जबाबदारी भगवंत स्वतःवर घेतो. पुढच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कलिकाळाचा रीग नाही. नामधारकाकडे कलिकाळ वाकड्या नजरेने पाहू शकत नाही. हा विषय पूर्वी नित्य सत्यामित हरिपाठ ज्याशी या 14व्या अभंगात व 19व्या अभंगात यमे कूळ गोत्र वर्जियेले या चरणांच्या अपेक्षेत स्पष्ट केला आहे. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तेथील प्रमाण नेनवे वेदांशी, ते जीवजंतुशी केवी कळे. नामाचे यथार्थ प्रमाण, नामाचा यथार्थ महिमा प्रत्यक्ष वेदांनाही आकळत नाही. ऐसा नामाचा महिमा न कळेची आगमा निगमा. किंवा नामाचे सामर्थ्य नेने वेदशास्त्र शेषाची ती वक्त्रे मौनावली. वास्तविक पाहता वेदाचे मंत्रद्रष्टे ऋषी अत्यंत सूक्ष्मदृष्टीचे व बुद्धीचे असून सुद्धा ते नामाचा महिमा पूर्णपणे जाणू शकत नाहीत. याचे कारण नाम हे अत्यंत सूक्ष्म आहे, गगनाहूनही व्यापक आहे व त्यात असणारे अद्भुत सामर्थ्य बुद्धीला अगम्य आहे. म्हणूनच केवळ कौतुकाने तुकाराम महाराज देवाला बजावून सांगतात, तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघश्यामा. तुलसी रामायणात तुळशीदासाने असेच उद्गार प्रभू रामचंद्राला उद्देशून काढले आहेत. ते म्हणतात, हे प्रभू, तू फक्त अयोध्येचा, अहिल्याचा व त्यावेळच्या तुझ्या काही भक्तांचा उद्धार केलास, परंतु तुझ्या रामनामाने त्रैलोक्याचा उद्धार होत आहे.
तात्पर्य, नामाचा महिमा जेथे वेदांनाही कळत नाही तेथे इतर जडबुद्धीच्या स्थूल दृष्टीच्या लोकांना कसा कळणार? शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. नारायण नामाच्या भगवान नामाच्या पाठाचे फळ म्हणजे सर्व जग वैकुंठ स्वरूप दिसणे होय. कावीळ झालेल्या रोगी माणसाला ज्याप्रमाणे सर्वच पिवळे दिसते, परंतु औषधाने तो रोगी बरा झाल्यावर त्याला जग जसे आहे तसे दिसू लागते, त्याचप्रमाणे भवरोगाने ग्रस्त झालेल्या साधकाला जगाचे खरे दर्शन घडत नाही. परंतु नामाच्या उच्चाराने साधक भवरोगापासून मुक्त होतो व त्याला नामाने जी दिव्यदृष्टी प्राप्त होते त्या दिव्यदृष्टीला सर्व जग म्हणजे प्रभूचा विस्तार, विश्व म्हणजे परमात्म्याचा चिदविलास, भूतमात्र म्हणजे चैतन्याची शोभा असा अनुभव प्राप्त होतो. त्या अलौकिक दृष्टीला सर्वत्र देव हरी वैकुंठ भरून राहिलेला आहे असे दिसू लागते व म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. ज्या नामाने हे दिव्य फळ मिळते ते नाम सर्वांनी कंठात धारण करावे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.